आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman. आधी तीन मुली विकल्यात, आता तुलाही विकीन, अशी धमकी नवऱ्याने बायकोला दिल्याची घटना समोर आली आहे. जिल्हा धाराशिव, तालुका तुळजापूर येथील तीस वर्षीय महिलेची आपबीती. रेश्मा उत्तम शिंदे, वय वर्षे तीस, राहणार कसाई, तालुका तुळजापूर. या महिलेशी गोड बोलून प्रेमाच्या जाळ्यात अडकवले. तदनंतर घरगुती लग्न केले. काही दिवस व्यवस्थित गेले. नंतर त्याने आपला खरा रंग दाखवण्यास सुरुवात केली. रेश्मा उत्तम शिंदे या महिलेचे समाधान बापू कागले, राहणार वालवड, तालुका धूम याच्यासोबत तीन वर्षांपूर्वी घरातच चार माणसांच्या समक्ष लग्न झाले होते. लग्न झाल्यावर रेश्माला दिवस गेले. रेश्मा आपल्या भावी आयुष्याच्या स्वप्नात रंगत गेली, कारण त्यामागचे कारणही तसेच होते. बाई जन्माला येते तर ती एक मुलगी असते, लग्न झाल्यावर ती पत्नी असते आणि खरा बाईला बाईपणा तेव्हाच येतो जेव्हा ती एका जीवाला जन्म घालते. तिलाही आपल्या होणाऱ्या बाळाचा मोह लागला होता, परंतु नियतीला ते मंजूर नव्हतं आणि म्हणून की काय तिच्यासोबत ही अपरिचित घटना घडवून आणली गेली. तिला बळजबरीने अबॉर्शन होण्यासाठी गोळ्या देण्यात आल्या आणि काही तासातच होत्याचं नव्हतं झालं. समाधान बापू कागले, मैनाबाई बापू कागले, अजित बापू कागले व सोपान चौघेही राहणार वालवड, तालुका धूम, जिल्हा धाराशिव यांनी तिची फसवणूक केल्याचे काही दिवसांनी रेश्माच्या लक्षात आले. तिच्या घरातील तिने कष्ट करून कमवलेले दोन तोळे सोने, दीड लाख रुपये कॅश, एक टू व्हीलर मोटरसायकल वरील संशयितांनी फुल ग्रुप प्लॅनिंग करून तिला लुटून पसार झाले. तिने फोन करून संपर्क साधून बायकोच्या नात्याने विचारणा केली तर तिला सांगण्यात आले की तू माझा नाद सोड, मी दुसरं लग्न करणार आहे व खासदार माझा भाऊ आहे, माझं कोणीही वाकडं करू शकत नाही. याआधी मी अशीच तीन मुलींची फसवणूक करून त्यांना विकलं आहे, तुलाही नेऊन विकणार आहे. जर तू बऱ्या बोलाने तयार नाही झालीस तर तुला गाडीखाली चिरडून मारीन, कारण माझं कोणीच काही करू शकत नाही. राजनीतीमध्ये माझा भाऊ खासदार आहे, मला पोलिसांचा व राजनेत्यांचा सपोर्ट आहे, अशी वरील महिलेला धमकी दिली. रेश्मा शिंदे हिला ज्या वेळेस कळाले की आपली फसवणूक झालेली आहे तेव्हा तिने पोलीस स्टेशन तुळजापूर येथे न्याय मागण्याच्या उद्देशाने अर्ज सादर केला. बघा पीडित महिलेची आपबीती, तिच्यासोबत कसे व काय घडले. Star One News vartman.
विशेष प्रतिनिधी, तुळजापूर.
बरोबर काय काय झालं होतं?
माझ्याबरोबर एका पोरानं माझ्यासोबत लग्न केलं, मला तीन वर्ष वापरलं, माझे गळ्यात सोनं आणि माझे दीड लाख रुपये घेऊन गेला त्यानं.
हं. हं.
माझं दोन तोळं सोनं नेलं. मी आमदाराचा खासदाराचा भाऊ आहे म्हणून मी तुला नीट सांगायला, तू माझा नादा सोड, मी आता दुसरं लग्न करतोय म्हणून सांगतोय. आणि की तुझ्यासारख्या मी कितीच मुली विकल्यात, त्याचा पत्ता कुणाला देखील लागला नाही असं मला धमकावतोय तो. दोन महिने मला गोडीमुडी लावला, मला फोनवर बोलला, माझ्यासोबत आला तुळजापुरात आला, माझ्याशी बोलला बसला, माझ्यासोबत सन्मान ठेवले, आला माझ्यासोबत पाच महिने नीट राहिला आणि पाचव्या महिन्यात माझ्यासोबत लग्न केला त्यानं.
हं.
माझ्यासोबत तीन वर्ष झालं राहतोय.
हं.
तीन वर्षानंतर ना माझ्या फोनपेचे सगळे पैसे, माझं सोनं सगळं घेऊन गेला. मला असा बोलला मला की मुंबईला नाही तर औरंगाबादला मी निहून इकीन, मी किती केलं तर मी लाईनीवरचा ड्रायव्हर आहे, अशी मला धमकावण्यात आलेला आहे. तो मुलगा आहे राहणार वालवड, तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद, हे त्या गावचा मुलगा. बापू कंगले, अजय बापू कंगले, मैनाबाई बापू कंगले आणि त्या मुलाचं नाव आहे सोपान. ते शेजारी शेजारीच राहतात वालवडमध्ये.
हं.
आणि ह्या ह्यांची गँगच आहे की ह्यांनी असे नाते जोडतात आणि ह्यांचा फसवा फसवीचा धंदा आहे.
हं.
सगळ्याकडून पैसे अडकं घेतात आणि लुबाडतात. आणि जी सोयरी करायला आहे त्याच्याकडून बी पाच दहा हजार रुपये त्यांना देऊन गुडीमुडी लावून नातं जोडतात आणि त्यांच्याकडून काय भेटणं झालं ना ते काय बी त्यांना करतात.
हं. मला सांगा, आपलं लग्न लावलं कोण?
लावलं माझ्या आईनं लावलं. त्याची आई चारदा माझ्या आमच्या घरी आली कसंही आणि तिनं म्हणले की पोरगं चांगलं आहे असं तसं म्हणून आईला माझ्या गुडीमुडी लावलं, मला गुडीमुडी लावलं आणि आमच्या दोघांना हे करून लग्न करून ते पाच जणांनी दिलं मला.
हं. हं.
आणि लग्न झाल्यानंतर ना माझ्याकडं पैसे हे सगळे माझ्या फोनपेचे घेतले त्यांनी आणि सांगितलं दीड लाख रुपये नेले त्याने माझ्यापासून आणि दोन तोळं सोनं नेलं.
हं. कित हं. हं.
आणि माझ्याकडे काय जास्त भेटणं झाल्यावर मला टॉर्चर करायचा प्रयत्न केला त्यांनी आणि मला दिवस गेलते.
हं.
मला पाचवा महिना त्याच्या आईनं, त्याच्या भावानी आणि त्यानं ह्या तिघांनी मला माझं ऑबोशन केलं.
हं. कुठं केलं अबोर्शन?
त्यांनी गोळ्या आणल्या सर मला.
हं.
त्यांनी सो मला ताप आली म्हणून मला त्यांनी गोळ्या चारल्या. मग माझी पोट दुखायला म्हणून मी हॉस्पिटलमध्ये गेले तर माझी ब्लेटिंग चालू झाली होती.
हं. कोणच्या हॉस्पिटल?
ते हॉस्पिटलमध्ये गेलते मी, सरकारी अंगणवाडीचं हॉस्पिटल आहे ना, मी त्याच्यात गेलते.
हं. हं.
हां, त्यांनी मग मला गोळ्या दिल्या नुसत्या आणि मग ती प्लेटिंग नाही थांबली, माझं ऑपरेशनच झालं डायरेक्ट.
मग काय म्हणले डॉक्टरनी? हं. काय काय पोलीस स्टेशननी सांगितलं आपल्याला?
पोलीस स्टेशनमध्ये मला बोलले की तुम्ही अर्ज घेऊन या, मग कारवाई करायला चालू करतो असे मला म्हणल्यात.
हं. मग आपलं म्हणणं काय? आपल्याला जर न्याय नाही भेटलं तर आपली पुढची भूमिका काय?
मला जर न्याय भेटला नाही तर सर असंच किती सारे मुली आहेत की त्यांनी इकले म्हणतात म्हणून खरं खरंच इकले असतात. त्यांनी हर वक्त त्यांची एक टोळीच आहे की हर वक्त लग्न करून त्यांना सोनं चांदी पैसा पाणी घेऊन लुटून सोडून द्यायचं आणि जर लयच मागं लागले तर असा बोलला मला की मुंबईला नाही तर औरंगाबादला मी निहून इकीन मी.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.